नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील संत तुकाराम नगर येथून. स्वराज्य गणेश मित्र मंडळ यावर्षी निर्बंधमुक्त गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करताना दिसत आहे. या मंडळाला यंदाच्या वर्षी अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. या मंडळातर्फे प्रभाव सोशल मीडियाचा हा जिवंत देखावा येणाऱ्या भाविकांसाठी सादर करण्यात आलाय. या देखाव्याच्या माध्यमातून सोशल मीडियाचा अतिवापर आणि गैरवापर याचा समाजावर काय परिणाम होतो हे सांगण्याचा प्रयत्न या मंडळाद्वारे करण्यात आला. स्वराज्य गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष राहुल परदेशी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी आता आहे संत तुकाराम नगर पिंपरी येथे. मी आज आलेलो आहे स्वराज्य मित्र मंडळात. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव राहुल भरत परदेशी, स्वराज्य मित्र मंडळ अध्यक्ष.
काय सांगाल तुम्ही, यावर्षी कशा पद्धतीने तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय आणि तुमच्या गणेश मंडळाची स्थापना कधी झाली, किती वर्ष होत आली?
आता आपल्या मंडळाला अकरा वर्ष पूर्ण झाली. पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही मंडळाचं स्थापना केली होती. अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि यावर्षी आपण सादर केलेला देखावा जिवंत देखावा आहे आपला आणि आपण प्रभाव सोशल मीडियाचा. तर हा कल्पना अशी सुचली आम्हाला की कोविडच्या काळामध्ये दोन तीन वर्ष बंद असल्यामुळे मुलांना काही मैदानी खेळ राहिले नाही आणि शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षक लोकांनीच मोबाईल हातात दिले मो लहान मुलांच्या, तर त्यामुळे मैदानी खेळ काही राहिले नाही आणि प्रत्येक मुलगा हा मोबाईलमध्ये व्यस्त राहिला. तर आजच्या पिढीमध्ये पण ती काही राहिलीच नाही संकल्पना की मैदानामध्ये जाऊन आपण लहान आदिशासारखं भोवरे खेळायचे, गोट्या खेळायचे, विटी दांडू खेळायचे, टायर खेळायचे, एकमेकांशी संवाद करायचे. आज घरामध्ये पण आपण कुटुंब असलं तरी पण मोबाईलमध्येच माणूस असतो गुंतलेला. म्हणजे माणूस जेवताना सुद्धा पण मुलाला सांगायला लागतं की बाबा मोबाईल ठेव रे बाबा, तू जेवायकडे लक्ष दे. माणूस एकमेकांच्या मध्ये एकदा गुंतलेला आहे की मोबाईलमुळे पण चांगलं हे म्हणजे लोकांना काय चांगलं जे सवयी आहेत त्या राहिल्या नाहीत. मोबाईल मोबाईल करून एकदम लोकांना म्हणजे डोक्यामध्ये एकदम फीड बसलेली, म्हणजे की आता किडा बसतो ना मोबाईलचा, तसा मोबाईलचा एक किडा डोक्यांमध्ये लोकांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आमच्या मंडळाला व सगळ्या कार्यकर्त्यांना ही प्रभाव सोशल मीडियाचा अशी एक संकल्पना सुचली की बाबा लोकांच्यामध्ये एक चांगला चांगला हे झाला पाहिजे, चांगला एक संघर्ष झाला पाहिजे. त्याच्यामुळं आमचे सगळे मंडळाचे कार्यकर्ते व मी अध्यक्ष या नात्याने सर्वांच्या विचाराने हा आपण देखावा आणि अतिशय चांगल्या प पद्धतीने आपल्याला लोकांच्यामधून म्हणजे एक चांगला संदेश मिळाला की तुम्ही यावर्षी एवढा छान देखावा.
इथे जे नागरिक येतात, भाविक येतात तुमच्या मंडळाला भेट द्यायला, त्यांचा कशा कशा पद्धतीने ह्या देखाव्याला प्रतिसाद आहे?
एवढा छान प्रतिसाद आहे की प्रत्येकाचे मला फोन येतात की यावर्षी तुम्ही एवढा छान देखावा केला आहे की अख्ख्या संत तुकाराम नगर पिंपरी चिंचवडमध्ये तुमचा एक नंबर देखावा झाला आहे की प्रत्येकाचे फोन येऊन लोकांनी इथं येऊन सांगितलेत आम्हाला की कॉलेजची मुलं आहेत, काही गावाची आहेत, डी वाय पाटील कॉलेज असल्यामुळे आज आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामधले इथं विद्यार्थी आहेत आणि जो तो येतोय की इथं लाईव्ह शूटिंग काढतोय, म्हणजे मंडळाचं नाव आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज इथं एक संत तुकाराम नगर पिंपरी चिंचवड शहर नाही आहे तर अख्खा महाराष्ट्र संत तुकाराम नगरमध्ये आहे. तर ह्या मंडळामुळे एक लोकांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चांगला संदेश लाईव्हमध्ये जातोय. हा देखावा लाईव्हमध्ये जातोय.
दोन वर्ष दोन वर्ष कोविडच्या काळात गेली, निर्बंध होते आणि आता पुन्हा एकदा दोन वर्षानंतर सगळे निर्बंध हटलेत आणि मोठ्या उत्साहात सगळीकडे आपण बघू शकतो गणेश उत्सव साजरा होत आहे. याबद्दल काय सांगा?
हो, यावर्षी आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पण आपल्याला मंडळाला म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणेश मंडळ किंवा दहीहंडी असो सगळ्यांना अशीच चांगल्या मत पद्धतीने सूट दिलेली आहे. त्याच्यामुळे पुणे झाले, पुण्यामध्ये पण काल बघितलं की दगडूशेठ हलवाई गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती आपल्या पुण्याची शान आहे. तर काल अख्ख्या महाराष्ट्राची पब्लिक तिथं असेल एवढा म्हणजे एवढी गर्दी, प्रचंड गर्दी आणि चांगला उल्हास यावर्षी आपल्याला बघायला मिळतोय. दोन वर्ष गणेश भक्तांमध्ये जी नाराजगी होती तर यावर्षी त्यांनी अख्खी भरून काढली असं मला वाटतंय.
नक्कीच आपण पाहू शकता की या मंडळात कुठेतरी एक उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांच्याद्वारे एक चांगला संदेश प्रेक्षकांना देण्यात आला आहे की सोशल मीडियाचा अतिवापर आणि गैरवापरामुळे खूप त्रास होतो लोकांना. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.